1 कोटी 80 लाख रुपयांच्या रोड रॉबरी करणाऱ्या टोळीतील एकास पोलिसांनी केली अटक. अहमदपूर तालुक्यातील कोपरा गावाजवळ घडली होती घटना. गुजरातच्या व्यापाऱ्यांना लुटण्याचा आहे प्रकार. हा पैसा हवालाचा असल्याचा संशयही व्यक्त केला जात होता. पोलिसांकडून गुन्हेगार सावध होऊ नये म्हणून पाळली जात आहे गुप्तता. एकास अटक केल्याने गुन्ह्याचा लागणार छडा. याविषयी अधिक माहिती अशी की अहमदपूर तालुक्यातील कोपरा येथील पुलाच्या बाजूने जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर कार आडवी लावत टामीने काचा फोडून 1 कोटी 80 लाख रुपये लुटल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी घडला होता. याचा तपास पोलिसांकडून केला जात होता. या घटनेमुळे चर्चेला उधाण आलेले असताना आरोपीला लातूर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने सोमवार दिनांक 7 रोजी पहाटेच्या सुमारास अटक केली आहे. त्याला किनगाव पोलिसाच्या स्वाधीन करण्यात आलं आहे. मागील आठवड्यात नांदेड येथून स्वतःच्या बोलेरो जीपमध्ये गुजरातकडे जाणाऱ्या व्यापाऱ्याला कार आडवी लावून लुटण्यात आलं होतं. बुलेरोतील चालक व व्यापाऱ्याला टॉमीचा धाक दाखवून काचा फोडण्यात आल्या होत्या. त्यानंतर तिघांच्याही तोंडाला बांधून अज्ञात स्थळी नेण्यात आलं होतं. त्यानंतर मागच्या कारमधील अन्य आरोपींनी गाडीत ठेवलेले 1 कोटी 80 लाख रुपये घेऊन पोबारा केला होता. या प्रकरणी दाखल किनगाव पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस करत आहेत. त्यानुसार सोमवार दिनांक 7 पहाटेच्या सुमारास लातूर येथून एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलं आहे. त्याला किनगाव पोलिसाच्या हवाली करण्यात आलं आहे. त्याच्याकडून अन्य साथीदाराचा शोध घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मुद्देमाली ताब्यात घ्यावयाचा असल्याने पोलिसांनी आरोपीचे नाव उघड करण्यास विरोध दर्शवला आहे. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावरकर व किनगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव नेटके यांच्या मार्गदर्शनास तपास सुरू आहेत. लवकरच अन्य दरोडेखोरही हाती लागण्याचा विश्वास.